ओम शांती. आज आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हाला कर्म, अकर्म, विकर्मांची गुह्य गती सांगण्याकरिता. जेव्हा आत्मा आणि शरीर दोन्ही पवित्र असते तेव्हा कर्म अकर्म होतात. पतित बनल्याने विकर्म होतात. प्रश्न आहे, आत्म्यावर कट गंज चढण्याचे कारण काय आहे? गंज चढलेला असेल तर त्याची निशाणी काय असेल? उत्तर आहे, गंज चढण्याचे कारण आहे विकार. पतित बनल्यामुळेच गंज चढतो. अजूनही जर गंज चढलेला असेल तर त्यांना जुन्या दुनियेचे आकर्षण वाटत राहील. बुद्धी क्रिमिनलकडे अर्थात विकाराच्या दिशेने जात राहील. आठवणीमध्ये राहू शकणार नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, योग अग्निद्वारे विकारांचा गंज उतरवायचा आहे. आपली तपासणी करायची आहे की आपली बुद्धी विकाराकडे तर जात नाही ना. दोन, निश्चय बुद्धी बनल्यानंतर मग कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये संशय घ्यायचा नाही. विकर्मापासून वाचण्यासाठी कोणतेही कर्म आपल्या स्वधर्मामध्ये स्थित होऊन बाबांच्या आठवणीमध्ये करायचे आहे. आजचे वरदान आहे, श्रेष्ठ पालनेच्या विधीद्वारे वृद्धी करणारे सर्वांच्या आशीर्वादांचे पात्र भव. स्पष्टीकरण आहे, संगमयुग आशीर्वादाद्वारेच वृद्धी प्राप्त करण्याचे युग आहे. बाबांच्या परिवाराच्या आशीर्वादाद्वारेच तुम्ही मुले वाढत आहात. आशीर्वादामुळेच नाचत, गात, वाढत, उडत जात आहोत. ही पालना देखील वंडरफुल आहे. तर तुम्ही मुलांनी देखील मोठ्या मनाने, दयेच्या भावनेने दाता बनून प्रत्येक क्षणाला एकमेकांना खूप चांगले, खूप चांगले असे म्हणून आशीर्वाद देत रहा. हीच पालनेची श्रेष्ठ विधी आहे. या विधीद्वारेच सर्वांची पालना करत रहा तर आशीर्वादांचे पात्र बना. स्लोगन आहे, आपला सरळ स्वभाव बनविणे हीच समाधान स्वरूप बनण्याची सोपी विधी आहे. ओम शांती.